संडे म्हटलं की सगळ्यांची सुट्टी आणि प्रत्येकजण या सुट्टीची वाट बघत असतो, आराम करण्यासाठी, एक्स्ट्राची कामं करण्यासाठी, मजा मस्ती करण्यासाठी. तर प्रत्येकाची तर सुट्टी असते, पण आपली सुट्टी कधी असणार? जोपर्यंत आपण सुट्टी घेत नाही ना तोपर्यंत आपली सुट्टी काही होत नाही. उलट संडेच्या दिवशी तर आपली जास्तीचीच कामं असतात, रोजची कामं प्लस आपण एक्स्ट्रा काढलेली कामं. तर चला मग, आज आहे संडे आणि आज मी तुमच्याशी माझं रुटीन प्लस सरसोचा साग मला बनवायचा आहे त्याचीसुद्धा रेसिपी शेअर करणार आहे. तर एक 7 हिस्सा मी सरसो घेतली आहे आणि 1 हिस्सा पालक, मेथी आणि बथुआ असं एक प्रमाण घेतलं आहे. तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. तर छान भाज्या धुवून घेतल्या आणि धुतल्यानंतर छान बारीक चिरूनसुद्धा घेतल्या. आता गरम पाणी केलं आहे, जास्त गरम पाणी करायचं नाही, जशा भाज्या आहेत त्यानुसार. थोडंसं मीठ घातलं आहे आणि त्यानंतर लसूण, आलं आणि हिरवी मिरची बारीक कट करून घातली. आता हे 10 ते 15 मिनटं छान असं शिजवून घेणार आहे. कुकरमध्येही शिजवू शकता, पण त्याने थोडासा कलर ना चेंज होतो, म्हणजे थोडासा काळा तर नाही पण थोडा डार्क पडतो. तर 10 मिनटं छान शिजवून घेतलं आणि आता मिक्सरमध्ये वाटून न घेता असं मथानी किंवा रवी जी असते त्याने छान मिक्स करून घेणार आहे, कारण मिक्सरमधून केलं ना खूप बारीक होतं आणि मग ते खायला चांगलं वाटत नाही. दोन कारणांमुळे सरसोचा साग बनत नाही, एकतर हिरव्या भाज्या आवडत नाही आणि दुसरं म्हणजे एवढ्या सगळ्या भाज्या निवडणार कोण हा एक प्रश्न असतो. पण दोघांनी किंवा घरातील फॅमिली मेंबर्सनी मिळून हे काम केलं ना तर सागही बनतो आणि खूप हेल्दी असतो, खाल्ला पाहिजे. आणि आज स्पेशल डिमांड होती त्यासाठीची आधीची सगळी प्रिपरेशन होती आणि म्हणून जेव्हा प्रिपरेशन असते आपला एक माइंडसेट असतो की नाही उद्या मला हे हे काम करायचं आहे, त्यासाठी काही प्रिपरेशन किंवा प्रिपरेशन नसली तरी आपल्याला माहिती असते की आज हे आपल्याला करायचं आहे, तर आपण बरोबर सगळं मन लावून करतो. तर आता मस्त तूप घातले, तेलात नाही बनवायची, थोडंसं हिंग घातलं आहे, त्यानंतर बारीक चिरलेला लसूण घालायचा, खूप सारा लसूण घालायचा. लसूण घालताना कंजूसी अजिबात नाही करायची, छान लसूण परतून घ्यायचा. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि लाल खडी मिरची येते तीसुद्धा घालायची, मस्त परतून घ्यायची. याचाच सुगंध इतका भारी येतो ना, पूर्ण घरभर सुटतो आणि मस्त वाटतं. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, यात टोमॅटो मी घालत नाही, बरेच जण टोमॅटो घालतात, मला टोमॅटो न घातलेलाच साग जास्त आवडतो. आता कांदासुद्धा परतून झालेला आहे. त्यानंतर फक्त यामध्ये लाल मिरची पावडर आणि धनेपूड घातलेली आहे, बाकी काही मसाले घालायचे नाही, त्यानेसुद्धा भाजीचा कलर आहे तो थोडासा डार्क होतो. त्यानंतर आता जे मक्याचं पीठ असतं, जे आपण मक्याची पोळी किंवा रोटी बनवणार आहे. त्यातलं थोडंसं पीठ असं तेलामध्ये भाजून घ्यायचं. थोडंसं म्हणजे आपली भाजी आपण जेवढी बनवायची आहे ना आपल्याला त्यानुसार ते पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं भाजून झाल्यानंतर त्यात हे सगळं मिश्रण टाकायचं भाज्यांचं. म्हणजे काय होतं, जे भाजीला पाणी सुटतं ना ते वेगळं जात नाही, नाहीतर काय होतं भाजीचं पाणी वेगळं, जसं आपण पालक पनीर बनवताना सुद्धा थोडं बेसन असं भाजून घेतलं की पाणी आणि पालकाची भाजी आहे ती वेगळी दिसत नाही. आणि पालक किंवा ह्या सगळ्या भाज्या शिजवताना जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर खूप उडतं, पूर्ण गॅसचा ओटा पूर्ण ना खराब होऊन जातं. आता बघा मी पाणी कमी घातलं होतं म्हणून तेवढं उडत नाही आहे, म्हणून मी प्लेट न ठेवताच तसंच ते शिजवून घेते. जर खूप उडत असेल तर तुम्ही प्लेट ठेवा. त्यानंतर आता आपल्याला चपात्या बनवायच्या आहे, पण मक्याची रोटी बनवायची आहे. त्यासाठी मी 1 ग्लास पाणी गरम केलं आहे, त्यामध्ये थोडंसं तूप घातलं, मीठ घातलं आणि बाकी मक्याचं पीठ घातलं आहे. जेवढ्या चपात्या बनवायच्या आहेत तुम्हाला तेवढ्या. आणि त्यानंतर हे असं मिक्स करून घेतलं, जसं आपण भाकरीसाठी कसं करतो तसं. त्यावर प्लेट ठेवली. आता 10 मिनटं ते तसंच ठेवणार आहे. तोपर्यंत म्हटलं आज छान असा गाजराचा हलवा बनवूया. तर 3च गाजर घेतल्यात मोजून, कारण मला गाजर किसायचा खूप कंटाळा येतो आणि खायची इच्छा झाली ना सरळ मी मिक्सरमध्ये लावते. पण काय होतं, मिक्सरमध्ये केल्यानंतर खूप बारीक होतं ते गाजर आणि गाजराचा हलवा तेवढा टेस्टी लागत नाही. तर मी एक गाजर किसून घेतलं, बाकीचे 2 गाजर मी अश्विनला किसायला दिलेत. तर बघा 10 मिनिटांनी हा जो आपण तयार केलेला गोळा होता तो छान आता मिक्स होतोय. तरीही तो आता कोमटच आहे आणि कोमट कोमटच तो मळून घ्यायचा आहे, म्हणजे जी आपण चपाती किंवा रोटी बनवू ना ती छान सॉफ्ट होईल. तर आता मळून घेते आणि पटापट मक्याची चपाती किंवा रोटी बनवून घेते. आता काय होतं, मोस्टली ती खाली चिटकते, म्हणून अशी प्लास्टिकची बॅग किंवा काहीतरी असं घ्यायचं ज्याला ती चिटकत नाही, म्हणजे पटापट बनतात आणि तेवढा वेळ लागत नाही. नाहीतर पोळपाट आला किंवा खाली ती चिटकली किंवा अजून जास्त वेळ लागतो. तव्यावर दोन्ही साईडनी भाजून घ्यायची आणि तव्यावर थोडीशी भाजल्यानंतर अगदी थोडा वेळ ना गॅसवर भाजून घ्यायची, मस्त कलर येतो आणि गरमागरम, आता आपण तर जेवू नाही शकत पण जे बाकीचे जेवणारे आहेत त्यांना गरमागरम वाढायची, खूप मजा येते जेवायला. तर बघा आता मी असं ताट रेडी केलं आहे, मस्त सरसोचा साग, मक्के की रोटी, मस्त असा कांदा आणि मजा येते जेवायला. म्हणजे जी इच्छा होती ना कालपासूनची ती पूर्ण झाल्यासारखी वाटते. हलवा बनायला थोडासा उशीर लागला पण हलवासुद्धा मस्त झाला आहे. आणि आज रियांशच्या आवडीचा हलवा म्हणजेच विदाऊट ड्रायफ्रूट टाकलेला हलवा, कारण ड्रायफ्रूट टाकले तर तो खात नाही. आता बघा आपण बाकीच्यांचं ताट इतकं मस्त सजवून देतो ना, पण आपल्याला जेवायचं असेल तर आपलं ताट आपण काही सजवत नाही. बरोबर बोलले ना, तुम्ही पण असेच करता ना. ताव मारून जेवल्यानंतर झोप तर येणारच, तर मस्त ताणून झोपले. आज अश्विन थोडे बाहेर गेले आहेत, ते रात्रीच येतील, तर रियांश आणि मीच आहे. आणि अशी झोपल्यानंतर ना माझी अशी सवय, मी खूप झोपाळू आहे, म्हणजे दुपारची सुद्धा मला खूप झोप येते. आणि मी झोपली असते तेव्हा रियांशला सांगते की मला 4 वाजता उठव किंवा 5 वाजता उठव, आणि जसा काटा जातो तसा तो मला उठवायला येतो, एकही मिनिट वाया न घालवता.
मी किंवा आपण लहान मुलांना जेव्हा उठवतो तेव्हा किती प्रेमाने उठवतो, पण तीच लहान मुलं जेव्हा आपल्याला उठवायला येतात ना तेव्हा इतकं चिडचिड म्हणजे करून उठतो आपण की उठायची इच्छा नसते तरीही उठावं लागतं. तर बरोबर काटा गेल्यावर त्याने मला उठवलं. त्याला प्यायचं होतं सूप, तर सूप प्यायसाठी त्याने मला उठवलं. आणि तसंही आम्ही दोघंच आहे आता घरी, तर थोडीफार मला घरातली कामं आवरायची आहे. काय होतं, घरात जेव्हा कोणी नसतं किंवा काहीच करायला नसतं ना तेव्हा आपण एक्स्ट्राची कामं काढतो. अशा वेळेत ना भरपूर अशी कामं होऊन जातात आपलं मन नसतानासुद्धा, कारण आपल्याला एकटं एकटं फील होतं. अशा वेळेत काय करायचं, मोबाईल TV बघण्यापेक्षा आपण असं काहीतरी काम केलं ना ते कामही आपलं होऊन जातं आणि आपला वेळ कसा गेला हेही आपल्याला समजत नाही. तर आता एका साईडला रियांशचं सूप बनतंय आणि दुसरं मी माझा चहा बनवते आहे. चहा घेतल्यानंतर मग कामांची सुरुवात करेल. वीकडेला तेवढी एक दुसऱ्यांवर डिपेंडन्सी नसते, कारण ते आपापलं काम करत असतात, आपणही बिझी असतो, मुलंही शाळेत जातात, त्यामुळे एवढं वाटत नाही. पण सॅटर्डे संडे असला ना की कुठेतरी सोबतच बाहेर जावं. आता अश्विन घरी नाही आहेत किंवा मी जरी घरी नसले तर त्यांना एकटं वाटतं आणि आता ते नाही आहेत तर मला कुठे जायचीही इच्छा होत नाही आणि काय करू काय नको असं होत होतं, म्हणून कामच काढलं. तर अशी असते डिपेंडन्सी, कारण हाच वेळ असतो, सगळेजण एकत्र असतात. मग कुठे बाहेर जरी जायचं नसलं ना तरी घरी एकत्र असलो तेवढंच छान वाटतं. तर त्यांना तर उशीर आहे, मग आता आम्ही दोघंजणं काय करणार. रियांशलाही आज कुणीच नव्हतं खेळायला म्हणून तोही घरीच आहे. तर आम्ही त्याचं वॉर्डरोबमधला त्याचा कप्पा काढला, त्याच्यासाठी नवीन कपडे घ्यायचे होते. म्हटलं आता हे सगळं करता करता बघताही येईल की किती कपडे आहेत. आणि मला कमेंटमध्ये विचारलं होतं की तू जुन्या कपड्यांचं काय करते किंवा जे कपडे आता आहेत पण ते लहान होतात त्याचं काय करते. तर आता जे कपडे खूप जुने झाले आहेत ते तर आपण कोणाला देऊ शकत नाही, ते मी टाकून देते किंवा मग कट करून डायरेक्ट कचऱ्यात टाकते. आता इथे कोणाला द्यायचं नाही आहे आणि तशीही मला कपडे कोणाला अशी द्यायची सवय नाही आहे. तर आणि झालंच कपडे द्यायचं तर काय होतं, आमच्या इथे रिलायन्स आहे, तिथे अशा कधी कधी ना काही असतं जिथे जुने कपडे आपण देऊ शकतो, जुन्या बेडशीट्स, चादर हे सगळं तिथे नेऊन ठेवू शकतो. त्यांना वाटलं तर ते घेतात, नाही तर टाकून देतात. त्यानंतर दुसरं ऑप्शन असतं रियांशच्या शाळेमध्ये, मध्ये मध्ये त्यांच्या शाळेमध्येही असं प्रोग्राम नाही पण असं काहीतरी असतं ज्यावेळी ते सांगतात की जुने कपडे असतील किंवा असे काहीतरी जे दुसरे घालू शकत असतील, डोनेट करायचं असेल तर तसे कपडे तुम्ही देऊ शकता. तर त्यावेळीसुद्धा जे जुने किंवा जे जुने नाही पण आपल्याला आता घालून ते कंटाळा आला आहे किंवा लहान होत आहेत आता, तर असे कपडे मी त्याच्या शाळेमध्ये देते, त्यामुळे कपड्यांचं टेन्शन नाही आणि खूपच जुने झाले असेल तर ते मी टाकून देते. आणि असं स्वेटर किंवा चांगले जीन्स असतील, आता लहान मुलांचे जीन्ससुद्धा खूप महाग येतात आणि रियांश तर जीन्स घेऊनही कधी कधी घालत नाही, तर तसेच लहान होऊन जातात. तर मी माझी बहीण आहे तिच्या मुलासाठी ठेवते स्वेटर, तर मी नेहमी त्याला देते. बरेचसे स्वेटर त्याला दिले आहेत आणि आत्तासुद्धा काही स्वेटर आहेत जे तसेच्या तसे नवीन आहे. आणि आत्ता जे स्वेटरचं जे चेन लावतोय किंवा स्लीव्ज निघाली होती ते लावतोय ना, ते सुद्धा खूप जुनं स्वेटर आहे, पण ते खूप हेवी होतं. मनालीला गेलो होतो तेव्हा ते घेतलेलं. आणि बघा हे आत्ता जे स्वेटर काढले आहेत ते नवीनच आहे, ते मी विहानसाठी ठेवलं आहे. आता तो आला की मग त्याला देईल किंवा मी गेली तर त्याच्यासाठी घेऊन जाईल. तिकडे तशीही थंडी पडते तर त्याला कामात येतात आणि खूप वेळा रियांशपेक्षा तर जास्त ते यूज करता येतं त्याला. तर असे कपडे काही ठेवून असतात ते मी तसे देते. तर तुम्हीसुद्धा बाजूला असं काही असेल किंवा कपडे डोनेट करता येत असेल तर डोनेट करू शकता. तर हे करता करताना सगळा कप्पाही व्यवस्थित केला आणि काही नवीन टी शर्ट त्याच्यासाठी घ्यायचे आहेत, कारण आता दिवाळीलाही जास्त कपडे घेतले नव्हते आणि मध्येही कपडे घेणं झालं नाही. तर बघू आता जाणं झालं तर त्याच्यासाठी टी शर्ट्स घेता येईल. त्यानंतर थोडीशी आवराआवर करून घेतली. संध्याकाळची तशीही माझी सवय आहे की पूर्ण घरातले लाईट मी चालू करते आणि त्यातल्या त्यात मला ना हे जे प्रोफाईल लाईट्स आहे, मेन लाईट्स न लावता असे प्रोफाईल लाईट्स लावले ना की असा वॉर्म लाईट येतो. वॉर्म लाईट नाही, ॲक्च्युली लाईट खूप जास्तच असतो, पण प्रोफाईल लाईट लावल्यामुळे ना असा थोडा येलोइश शेड येतो आणि घर अजून सुंदर दिसायला लागतं आणि छान वाटतं, एक वॉर्म फिलिंग येते. तर सगळे आज मी प्रोफाईल लाईट लावले होते, मेन लाईट्स सगळे बंद आहेत. तर झुमरचा जास्त प्रकाश दिसत होता, जर झुमर बंद केलं ना तर एकदम मस्त वाटतं. आणि कधी कधी हा मंद प्रकाश किंवा हे बघा ते चालू व्हिडिओमध्ये जास्त लाईट दिसतोय, पण तसं ते बघायला खूप छान वाटत होतं. अशा लाईट्समध्येही गाणी ऐकणं किंवा आपलं वाचत बसणं खूप मस्त वाटतं, एकदम शांत आणि प्रसन्न वाटतं. बघा हा जर लाईट लावला नसता मी वरचा झुमरचा तर खूप छान दिसलं असतं. सगळं ना हायलाईट होतं आणि सगळे कलर्स असे उठून दिसतात. सगळं करून झाल्यानंतर मग आम्ही थोडा वेळ खेळलो आणि कधी कधी मजा येते रियांशशी खेळायला, पण एकदा का खेळायला लागलं की मग तो काही सोडत नाही आणि खूप वेळ खेळायला आपल्याला कंटाळा येतो. थोड्या वेळापुरती ठीक आहे, पण लहान मुलांचं असतं की एकदा खेळायला लागलं ना की मग तासभरही खेळलं तरी त्यांचं काही मन भरत नाही.
तर आता स्वयंपाक करायचे थांबले होते, कारण अश्विन आल्यानंतर स्वयंपाक करायचा होता, पण त्यांचा फोन आला की ते जेवणार नाही आहेत, कारण त्यांना यायला उशीर होणार होता. तर मग आम्ही पण म्हटलं की आम्हीसुद्धा दोघांसाठी घरी स्वयंपाक करणार नाही आहे. सकाळी जे बनवलं होतं त्यामधली भाजी तर आहे, पण मक्याची जी चपाती किंवा रोटी आहे ती मी तेवढीच बनवली होती जेवढी लागते. मग आम्हीही विचार केला की घरी न बनवता बाहेरूनच थोडंसं खाऊन येऊया बाहेर. तर रियांशला भेळ खायची होती, तर चला मी पाणीपुरी आणि रियांश भेळ खाईल आणि बाकीचं मग बघू, कारण तो पूर्ण भेळ जरी त्याच्यासाठी घेतली ना तो खात नाही. आणि सकाळचं तर ताणून जेवण झालंच होतं, त्यामुळे आता जास्त भूकही नाही आहे. सो चलो पाणीपुरी आणि भेळ खायला. सगळीकडे आता क्रिसमस सेलिब्रेशनची तयारी चालू आहे. मस्त वाटतं आता, लायटिंग्स वगैरे दिसतील, ट्रीज. आणि आम्हाला आज खरं तर घरी असले असते अश्विन तर आम्ही मॉलमध्ये गेलो असतो, कारण ते एवढं मोठं ट्री बघून आणि ते डेकोरेशन बघून जायची इच्छा झाली होती. पण ठीक आहे, आता पुढेही सुट्ट्या आहेच आणि रियांशच्याही सुट्ट्या लागणारच आहे आता, विंटर वॅकेशन, तर जाऊ. त्यानंतर ना मी एक म्हणजे ब्रेड आणून ठेवली होती, कारण मला माहिती आहे रियांशची सवय, तेवढ्यापुरती तर त्याचं पोट भरलं होतं, पण नंतर तो काही ना काही करून मागणारच होता, म्हणून सवय तर मी ब्रेड आधीच आणून ठेवली आणि त्याला आता गार्लिक ब्रेड खायची होती. आणि मलासुद्धा गार्लिक खूप खूप आवडते आणि ही ना तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, एवढी टेस्टी बनते. तर गार्लिक ब्रेड बनवायसाठी गार्लिक किसून घेतलं बटरमध्ये, त्यानंतर थोडंसं कोथिंबीर आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि चिली फ्लेक्स घातलं आहे, मिक्स केलं आहे आणि मस्त असं चीज स्लाईस आहे ते थोडे तुकडे करून टाकले. तर ऑलरेडी चीज मेल्ट झालं आहे, पण अजून जर छान थोडंसं मेल्ट करायचं असेल किंवा त्याला असं थोडंसं गॅसवर असं उलटं करायचं, मस्त लागतं, एक वेगळा टेस्ट येतो. नक्की करून पहा आणि मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. चीझी सँडविच, अशी चीझी गार्लिक ब्रेड लहान मुलांना खूप आवडेल आणि चीज नाही जरी घातलं ना तरीही ती छान लागेल. तर त्याला आवडलं होतं आणि आता 2 ते 3 ब्रेड खाल्ल्या की त्याचं जेवण होईल, पण आता त्याच्यासाठीच बनवलं होतं तर मग माझ्यासाठीही बनवलं आणि गप्पा गोष्टी करत करत मग आम्ही TV बघत बघत एन्जॉय केलं. तर असा होता आजचा दिवस. ॲक्च्युली सुट्टी घेता आली असती, पण जेव्हा मन नसतं तेव्हा सुट्टी घ्यायचीही इच्छा होत नाही. काही ना काही काम हे आपण काढतोच, मन लागावं किंवा मग आपलं घर छान दिसावं यासाठी. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आपण भेटूया उद्या परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.